मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माजी नगरसेवक मयूर पाटील व नमिता मयूर पाटील यांच्या प्रभाग क्रमांक 11 बल्लानी येथे जनसंपर्क कार्यालयात या योजनेचे फॉर्म भरणे चालू आहे. यावेळी मयूर पाटील यांनी आलेल्या प्रत्येक महिलेला फॉर्म कसा भरायचा याचे मार्गदर्शन दिले. यावेळी मयूर पाटील यांनी सर्व महिलांना आवाहन केले की या योजनेचा लाभ घ्यावा. लाभार्थ्यांना योजनेचा लाभ घेण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ करण्यात आली. योजनेसाठी लागणारे कागदपत्र: पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखल्यातून सूट, आदिवासी प्रमाणपत्राची अट रद्द, त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला असे कागदपत्र 21 ते 65 वयापर्यंतच्या महिलांना लाभ घेता येणार आहे. कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेलाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात प्रथम सुरू झाली आहे. योजनेचा शुभारंभ बल्लानी चौक येथे मयूर पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात प्रथमच करण्यात आले. या योजनेचे फॉर्म भरणे कार्यालयात सुरू आहे. यावेळी मयूर पाटील यांनी आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार व्यक्त केले. त्यांनी आपल्या महिलांसाठी या योजनेचे आयोजन केले. यावेळी आलेल्या महिलांनी मयूर पाटील यांचे आभार व्यक्त केले. मयूर पाटील नेहमीच आपल्या सर्वांना मदत करत असतात. आमच्याकडे कागदपत्र नसल्याने त्यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही काळजी करू नका, कोणतेही कागदपत्र लागणार आहे ते कागदपत्र घेऊन या, आपली कामे नक्की होतील, असे यावेळी महिला म्हणाल्या.
आज माझा प्रभाग क्रमांक 11 बल्याणी या परिसरामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी जी आत्ताच योजना जाहीर केलेली आहे, त्या योजनेचे फॉर्म आजपासून माझ्या ह्या शाखेमध्ये भरण्याचे काम चालू आहे. भरपूर लोकांचे डॉक्युमेंट्सचे प्रॉब्लेम असल्याकारणाने हा जो फॉर्म भरण्याचा कार्यक्रम आहे हा पुढील 15 दिवस ते 1 महिनाचा कालावधी अजून याचा ठेवलेला आहे, कारण लोकांची गैरसोय होऊ नये यासाठी येथे फॉर्म भरण्याचे काम चालू आहे. तसेच राज्याचे मुख्यमंत्री साहेब माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना मी खूप खूप शुभेच्छा देईन का त्यांनी ही योजना राबवून आपल्या सामान्य कार्यकर्त्यांना, माझ्या या भगिनींना न्याय द्यायचा कुठेतरी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
मेरा नाम शहनाज अशरफी हूँ. मैं मयूर पाटिल के सर के साथ में मैं काम करती हूँ इधर. हाँ, और यह हमारे इधर है ना, ये फॉर्म भरा जा रहा है क्या महिला लोग के लिए. तो इसके लिए हम लोग है ना सब एक रुपया किसी का ले रहे नहीं है और इनको हमारे तरफ से मुफ्त फॉर्म भरे जा रहे हैं. हाँ, और ये हमारे सर के तरफ से सब ये है, योजना चालू है, समझे ना.
नाम शमा है. यहाँ पे मयूर दादा के ऑफिस में ये मुफ्त में फॉर्म भरा जा रहा है. मैंने भी भरी ये फॉर्म और यहाँ पे आकर भरना है फॉर्म. ऐसे भी मयूर दादा बहुत का हेल्प करते हैं सबकी, गरीब लोग. आप भी आकर भर.
मेरा नाम शबनम शेख है. आज मयूर सर के ऑफिस में हम ये बहन लाड़की का एक फॉर्म लाए हैं, वो भर रहे हैं और ये फॉर्म के बेनिफिट हमको बहुत है. मयूर दादा ये सब चीज़ों पे, बहुत सी चीज़ों पे काम करते हैं. ये फॉर्म मैंने भी भरा है, मुझे भी ये फॉर्म का लाभ हुआ है और मैं चाहती हूँ कि आप भी आए और हमारी योजना के साथ जुड़े. धन्यवाद.
Bureau report, Indian TV news.